Ronaldo भारतात येणार आणि फक्त भेटीपुरतंच नाही तर फुटबॉल खेळायला. आता याचा कॉन्टेक्स्ट द्यायचा म्हणजे आशियातली दुसऱ्या नंबरची फुटबॉल लीग असलेली AFC champion सुरू आहे, ज्यात 32 क्लब्स खेळत असून हे क्लब्स 8 ग्रुप्समध्ये वाटलेले असतात आणि त्यात आपल्या भारतातली FC Goa ही टीम देखील आहे. 15 ऑगस्टला मलेशियात AFC champions league 2च्या ग्रुप स्टेजचा ड्रॉ झाला आणि त्यात क्रिस्टियानो रोनाल्डोचा क्लब अल नासर आणि FC Goa यांना ग्रुप डीमध्ये एकमेकांविरुद्ध ठेवलंय. 16 सप्टेंबर ते 24 डिसेंबर दरम्यान होणाऱ्या या लीगमधल्या रूलप्रमाणे प्रत्येक टीम 3 होम मॅच आणि 3 अवे मॅच खेळते आणि त्यानुसार गोवा FC सोबत अवे मॅच खेळायला अल नासर टीम गोव्यात येणार. आता गोटचा गेम भारतातच बघायला मिळणार म्हणून रोनाल्डो फॅन्स जाम खुश झालेत. पण काही रिपोर्ट्स असंही म्हणतायत की रोनाल्डोची मॅनेजमेंट टीमच त्याला भारतात खेळवायला जरा हरकत घेते, कारण 2024मध्ये रोनाल्डो इराणला गेला होता तेव्हा तिथल्या फॅन्सच्या गर्दीमुळे सिक्युरिटीचा प्रॉब्लेम झाला होता आणि रोनाल्डोचे भारतातले फॅन्स बघता काहीसा तसाच सीन इथे होण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळेच या मॅचसाठी रोनाल्डो भारतात येईल का याची क्लॅरिटी अजूनपर्यंत मिळू शकलेली नाहीये. असो, ते क्लॅरिटी देईपर्यंत आपण पॉझिटिव्ह विचार करून रोनाल्डो भारतात येईल असं मॅनिफेस्ट केलेलंच बरं.